नमस्कार मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पोलीस दलाकडून महिला दिनानिमित्त रात्री निर्भया रॅली काढण्यात आली. महिला दिनानिमित्त NANDED पोलीस दलाकडून रात्री निर्भया रॅली काढण्यात आली. भयमुक्त आणि सुरक्षित नांदेड या संकल्पनेतून ही रॅली काढण्यात आली आहे. ही रॅली महात्मा फुले पुतळ्यापासून निघून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. रॅली रात्री आठ ते दहा पर्यंत काढण्यात आली. या रॅलीत शहरातील महिला, मुलींनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. रॅलीत समृद्ध जीवन प्रतिष्ठान संस्थेने काढलेल्या मशाल रॅलीने नांदेडकरांचे लक्ष वेधले होते.
आज जागतिक महिला दिनानिमित्त माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे निर्भया रॅली आपण नांदेड शहरात आयोजित केली होती. भयमुक्त आणि सुरक्षित नांदेड ही संकल्पना हा विषय घेऊन आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये खूप उत्स्फूर्त आणि खूप उत्साहाने प्रतिसाद समाजातल्या वेगवेगळ्या घटकांमधून आम्हाला मिळाला. अगदी लहान मुलींपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत नागरिकांपर्यंत महिला याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. वेगवेगळ्या समाज घटकातल्या महिला होत्या. डॉक्टर्स होते शिक्षक शिक्षिका होत्या नर्सेस होत्या काही अधिकारी होते. तर वेगवेगळ्या समाज घटकातल्या अगदी फळ विक्रेत्याही होत्या. त्यामुळे वेगवेगळ्या समाज घटक आणि वेगवेगळे वयोगट यामधल्या महिलांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या नांदेड रॅलीला दिला निर्भया रॅलीला दिला. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आपलं नांदेड निर निर्भयरित्या रात्रीचं सुद्धा महिलांना सुरक्षित राहावं याकरिता आम्ही नांदेड जिल्हा पोलीस सदैव कटिबद्ध आहोत. वेगवेगळे उपक्रम नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे भरोसा सेल असो दामिनी असो आता नुकताच माननीय पोलीस अधीक्षकांनी चालू केलेला सेफ स्ट्रीट सेफ राईड हा उपक्रम असो हा आपण महिलांकरता नांदेडकर वासियांकरता राबवत आहोत. पुन्हा एकदा नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे सर्वांना महिला दिना नांदेड सुरक्षित आणि भयमुक्त निर्भय व्हावं महिलांसाठी सर्वांसाठी हा विषय हा विषय लोकांपर्यंत घेऊन जाणं हा उद्देश होता.